समोरच जालना स्टेशन आहे. जनता सेवा पुरी भाजी. फळाच्या पण गाड्या आहेत इकडे गाईज. खूप छान वाटतात ते. असे छोटे छोटे स्टॉल असतात. गाईज, बघू शकता, ही जालन्याचे मार्केट आहे जालना स्टेशनच्या बाहेर. जांभूळ पण आले आहेत विकायला. छान आहे जांभूळ. हे बघा, भाऊ बसलेत आमची वाट बघत. कसे, बरेत का? काय चाललंय? गाईज, बघू शकता, हे जालना स्टेशन आहे. हाय गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी सध्या जालना स्टेशन या ठिकाणी आलो आहे आणि बहिणीच्या घरून जालना स्टेशनला स्पेशल रिक्षा करून मी आता आलो आहे. जस्ट रिक्षामधून उतरलो आहे आणि ब्लॉग स्टार्ट केला आहे. बघू शकता तुम्ही बाजूचा परिसर. हा रिक्षा स्टँड आहे. इकडे सगळे रिक्षा उभे राहतात. हा समोर जालना स्टेशन आहे. त्या बाजूला समोर तिकीट घर आहे. दादा बघा कुठे बसले. दादा उठ, चल लवकर, जायचं आपल्या स्टेशन मध्ये. उठ ना दादा, उठ. हे उचल त्याला, उठव ना. हे चल, चला. हे बघा, समोर जायचं आपल्याला. सगळे रिक्षा येतात इकडनं जालन्यामधून, सगळ्या कानाकोपऱ्यातून. आता आम्ही जस्ट एंट्री करत आहोत स्टेशनमध्ये. चल. स्टेशनचं काम चालू आहे सध्या. नवीन स्टेशन बनत आहे. जालना स्टेशनवरती गावचे आमचे भाऊ आले आहेत. ते पण आता भेटतील. ते माझी वाट बघत आहेत खूप वेळेपासून. ते असतील आता स्टेशनवर, तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता जालना स्टेशन. मुलं खेळतात बघा कसे. कुठे काय माहित ते. स्टेशनवरती गर्दी नाही आहे जास्त, खालीच आहे पूर्ण स्टेशन. गाईज, बघू शकता, जालना स्टेशन आहे, जालना जिल्हा आहे. कुठं काय माहिती. काही शोधतोय मी त्यांना. भाऊ कुठे बसलेत काय माहिती. दिसतात का तुला कुठे?
ट्रेन थांबली आहे इकडे, पॅसेंजर आहे वाटते. कोणती ट्रेन आहे? समोरची, समोरची. हे बघा, भाऊ बसलेत आमची वाट बघत. कसे, बरेत का? काय चाललंय? वैतागले वाटते वाट बघून बघून. सॉरी लेट झाल्याबद्दल. तुमच्या गावी सगळे प्रॉब्लेम असतात, रिक्षा बिक्षा लेट सगळं असते, काय करणार. एक रिक्षावाला आमचा निघून गेला, आता दुसरा आलाय. काय म्हणता बाकी?
बाकी एकदम मस्त, मजेत.
बरे आहेत ना?
हो ना, वाट झोप येऊ लागली मला.
खूप दिवसानंतर. खूप दिवसांनी भेट झाली, भाऊला भेटलं, खूप छान वाटतंय. तरी पण 1-1.5 महिना झाला असेल ना आपल्याला मी गेल्यानंतर?
बहुतेक. हो, 1-1.5 महिना झाला, जास्त नाही झालं. एप्रिलच्या अगोदर ना? मे, जून झाले, 2-3 महिने होऊन गेले ना.
बऱ्याच दिवसांनी भाऊ भेटलेत आता जालना स्टेशन मध्ये, खूप छान वाटतंय.
रस्त्याने इकडून आले का तुम्ही?
हा, समोरून आलो.
मी इकडूनच पाहतोय वाकून वाकून मी कवाशी.
<laughs> इकडनं बघत होता. चला, फायनली गाईज भेट झाली आता आमची. आम्ही चहा वगैरे घेतो आता थोडासा.
आता जसं बरं वाटलं जास्त. आता काय इथं गुंग गुंग बसलो.
चालेल गाईज, बघूया आता आम्ही चहा वगैरे घेतो थोडा. गाईज, बघू शकता, ही जालन्याचे मार्केट आहे, जालना स्टेशनच्या बाहेर. जांभूळ पण आले आहेत विकायला, छान आहे जांभूळ. समोर जालना स्टेशन आहे. जाऊया. फळाच्या पण गाड्या आहेत इकडे गाईज, खूप छान वाटतात ते. असे छोटे छोटे स्टॉल असतात. समोरच जालना स्टेशन आहे. जनता सेवा पुरी भाजी. मग काय बोलता भाऊ बाकी?
बस मजेत, बरं वाटलं आज.
सकाळी किती वाजता आला तुम्ही?
सकाळी 8ला आलतो मी परतूरला.
8 वाजता?
हो. गाडी होती हायकोर्ट. मग दुसऱ्याच गाडीनं आलो. सचखंड थांबली गाडी. परत जाऊन थांबली नाही तर मग टाइमच जास्तच बोरिंग वाटला. रामेश्वरम, हा, रामेश्वरम होती वाटतं गाडी.
गाईज, बघू शकता, समोर जालना स्टेशन आहे.
गाईज, आता आम्ही परतूर या ठिकाणी पोहोचलो आहेत. परतूर स्टेशनला सोबत माझे भाऊ आहेत, बघू शकता. आम्ही आता उतरलो ट्रेनमधून. आता इकडनं आम्ही गाडीची वाट बघतो. बाईक इथे आता त्यांचा भाऊ घेऊन मग आम्ही जाणार आहोत. गावची जीप बघू शकता गाईज, खूप छान वाटतं, जुनी आठवण येतं हे बघून. समोर रिक्षा स्टँड आहे, इकडनं वेगवेगळ्या गावी जाण्यासाठी रिक्षा असतात, शेअरिंगवरती पण असतात आणि तुम्ही प्रायव्हेट पण करू शकता. ही कोणती पॅसेंजर आली आहे. ही पॅसेंजर आता इकडनं औरंगाबादला जाणार आहे. औरंगाबादवरून परत इकडे रिटर्न येते परतूरला.